हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipesमध्ये. गाईज, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे पालक पनीरची भाजी. चला तर मग बघूया. इथे मी एक जुडी पालक घेतली आहे आणि ती मस्त निसून घेतली आहे. गवत काडी काढून एक एक पत्ता बघून घेतला आहे. एकदम फ्रेश पालक आहे ताथी आणि हिला मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे, कारण की आता पावसाचे दिवस आहेत आणि किडे मकोडे असतात पानावर, तर बघून घ्या. आता मी याला शिजवायला थोडंसं पाच मिनिटं हिला उकडून घेणार आहे. इथे मी पालक उकडाया ठेवली आहे, त्याच्यात मी मीठ घालत आहे आणि छोटे छोटे तीन टमाटर घालत आहे. अजून पाहिजे होतं टमाटर, पण मी तीनच घातले. आणि आता आपण पनीर धुवून घेऊया. हे मी दूध डेअरीवरून पनीर पनीर आणलं आहे, कारण की मला हेच पनीर आवडतं, ते पॅकेटमधलं पनीर नाही आवडत. आणि आता आपण पॅनमध्ये थोडंसं याला हलकसं फ्राय करून घेऊया. चला तर मग बघू शकता तुम्ही, मी एवढंच फ्राय करून घेतलं आहे. आणि आता हे आपले टमाटर आणि पालक पण चांगली मस्त शिजली आहे आहे. तुम्ही बघू शकता टमाटर पण मस्त शिजले आहेत, एकदम छिलका निघाला की ते शिजले. चला तर मग आपण आता हे पालक पण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया, कारण तर कारण थंड पण झाली पाहिजे, आपल्याला हिला पिसून घ्यायचं आहे. आणि हो, मी जास्त काहीच मसाले याच्यात घालणार नाही. लसूण, टमाटर, पालक आणि नमक आणि दोन चार हिरव्या मिरच्या. इतकी मस्त पालक बनते ना. चला मग आता आपण मी पॅनमध्ये तेल टाकलं आहे आणि आता पनीर कापून घेत आहे. चला तर मग आपण आता पालक पिसून घेऊया, कारण की आता थोडीफार झाली ती थंड. हे बघू शकता तुम्ही, मी पालक टमाटर सर्व एकत्रच पिसलं, लसूण मिरची सगळं एकत्र पिसून घेतलं आणि कांदा बिंदा काही नाही टाकला, अशीच फ्राय करायला टाकून दिली थोडंसं तेल टाकून. बिलकुल मी कोणतेच मसाले यूज नाही केले आणि हे थोडंसं मिरची पावडर आणि थोडंसं नमक घातलं आहे. तुम्ही पण असं पालक पनीर नक्की ट्राय करा. आणि पाच मिनिटाकरता मी याला ठेवत आहे. हे बघा, मस्त ते पाच मिनिटात एकदम तेल सुटेपर्यंत भाजी शिजली आणि त्याच्यात पनीर टाकून दिलं. अशी मस्त चवदार पालक पनीर बनते ना, एक बार तुम्ही नक्कीच असं ट्राय करा. बाकी काही मसाले घालू नका, खूपच चवदार पनीर बनते आणि लहान मोठ्यांशी पनीर आवडते. तोपर्यंत मी चपाती पनीर आपलं बनत आहे, तिकडे पाच मिनिटं ठेवणार आहे फक्त आणि तोपर्यंत चपाती बनवून घेत आहे. तुम्ही पण असं नक्कीच एवढ्या कमी मसाल्यात पनीर करून बघा, खूपच छान लागतंय आणि सगळ्यांना आवडतं पण घरात. चला तर मग माझी चपाती पण झाली आहे. आता आपण बघूया पनीर पण कसं झालं आहे ते उघडून.
बघू शकता तुम्ही शिजले बघा, मस्त आपलं पनीर झालं आहे. तेल पण सुटलं आहे त्याचं आणि मी खूप कमी तेलात भाजी बनवली आहे. बघू शकता तुम्ही माझ्या चपात्या पण झाल्या आणि बघू शकता किती मस्त पनीर झालंय. चला मग, तुम्हाला माझी पनीरची भाजी आवडली असेल तर लाईक करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग उद्या भेटूया.